अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. देवी महालक्ष्मीची आपल्यावरती कृपा राहावी यासाठी आपण महालक्ष्मीचं व्रत हे अगदी मनोभावे करत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी आपण या व्रताची सुरुवात करत असतो आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे असते. तर यंदा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शेवटचा गुरुवार आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. परंतु व्रताचे उद्यापन करत असताना काही चुका आपल्याला चुकून देखील करायच्या नाहीत. काही नियमांचं पालन आपल्याला आवर्जून करायचं आहे, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं या व्रताचं आपल्याला संपूर्ण फळ मिळेल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत आणि शेवटच्या गुरुवारी म्हणजेच सव्वीस डिसेंबरला आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर सव्वीस डिसेंबर या दिवशी एकादशी देखील आलेली आहे. तर व्रताचं उद्यापन या दिवशी करावं किंवा नाही असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. तर एकादशी असली तरी देखील आपल्याला या दिवशी या व्रताचे उद्यापन करायचे आहे. परंतु ज्यांचा एकादशीचा आणि गुरुवारचा असा एकत्रित उपवास सोड असतो त्यांनी उपवास हा संध्याकाळी न सोडता दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. त्या दिवशी फक्त उद्यापन करायचं आहे. आणि ज्यांचा फक्त गुरुवारचा उपवास असतो तर त्यांनी नेहमीप्रमाणे संध्याकाळी उद्यापन केल्यानंतर उपवास सोडायचा आहे. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी चुकून देखील बघा उशिरापर्यंत झोपू नका आणि ज्यांचा उपवास आहे त्यांनी देखील आणि इतर घरातील व्यक्तीने देखील सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. उठल्यानंतर स्नान करून घ्यायचं आहे आणि या दिवशी स्नान करत असताना तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा चिमूटभर हळद टाकून तुम्ही त्या पाण्याने आंघोळ करू शकता. या दिवशी विवाहित महिलांनी शक्यतो केस धुवायचे टाळावे, कारण विवाहित महिलांनी गुरुवारच्या दिवशी केस धुवू नये किंवा घरातील फरशी पुसू नये, कारण असं केल्याने आपला जो गुरुग्रह आहे तर तो मजबूत राहत नाही, तो कमजोर होतो आणि त्यामुळे आपल्याला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो किंवा वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही अडचणी येतात तर त्यांचा सामना करावा लागू शकतो. यासाठी विवाहित महिलांनी शक्यतो केस धुवायचे गुरुवारच्या दिवशी टाळावे किंवा फरशी पुसणे देखील टाळावे. गुरुवारच्या दिवशी आपल्याला जास्तीची साफसफाईची कामे जी आहेत तर ती करायची नसतात आणि जी काही तुम्हाला फरशी वगैरे पुसायची असेल तर ती तुम्ही आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि गुरुवारच्या दिवशी आपण ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करणार आहोत ती जागा फक्त तुम्ही स्वच्छ करून घेतली तरी देखील चालेल. या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नाही, कारण की या दिवशी एकादशी देखील आहे. त्यासाठी उद्यापनाच्या दिवशी तुळशीला तुम्ही पाणी घालू नका किंवा तुळशीची पानं देखील आपल्याला या दिवशी तोडायची नाहीयेत, कारण की एकादशीचे व्रत हे तुळशीचं देखील असतं. त्यासाठी या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुळस देखील तोडता येणार नाही किंवा तुळशीला पाणी देखील घालता येणार नाही.
या दिवशी आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. या दिवशी तुम्ही फाटलेली वस्त्रे चुकूनही परिधान करू नका. आपण जुने कपडे परिधान केले तरी सुद्धा चालते, परंतु अशा व्रताच्या उद्यापनाच्या किंवा महत्त्वाच्या दिवशी आपल्याला चुकूनही फाटके वस्त्र जे आहेत तर ते परिधान करायचे नाही आहेत. त्याशिवाय बघा, या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे जे आहेत ते चुकूनही परिधान करायचे नाही आहेत. कारण की बघा, काळा रंग कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण वापरत नाही. त्या व्यतिरिक्त लक्ष्मी मातेच्या व्रताचे उद्यापन आहे, त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त लाल रंगाचा की हिरव्या रंगाचा तुम्ही कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. किंवा मग गुरुवार देखील असतो, त्यामुळे तुम्ही पिवळा रंग देखील अतिशय शुभ आहे. या रंगाचे कपडे तुम्ही नक्कीच परिधान करू शकता. या दिवशी कपडे परिधान करत असताना शक्यतो महिलांनी उद्यापन करत असताना साडी नेसण्याचा प्रयत्न करावा किंवा जे आपले पारंपरिक कपडे आहेत ते परिधान करावेत. परंतु गाऊनवरती किंवा इतर ज्या काही पॅन्ट शर्ट किंवा वेस्टर्न ड्रेस असतात अशा ड्रेसमध्ये शक्यतो तुम्ही उद्यापन जे आहे तर ते करू नका. काही शुभप्रसंगी आपण साज शृंगार करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की विवाहित महिला जेव्हा शा साज शृंगार करून देवीची आराधना उपासना करते त्यावेळी त्या व्यक्तींवरती, त्या महिलेवरती नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. कारण की माता लक्ष्मीला नीटनेटकेपणा आणि स्वच्छता, पवित्रता यासोबतच साज शृंगार केलेला अतिशय प्रिय आहे. तर त्यासाठी नक्कीच तुम्ही साज शृंगार करू शकता. हातामध्ये हिरव्या बांगड्या घालू शकता. या दिवशी हातामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तुटलेल्या किंवा पिचकलेल्या बांगड्या चुकून देखील तुम्ही घालू नका, कारण की आपण अशा शुभ दिवशी पिचकलेल्या किंवा इतर दिवशी देखील पिचकलेल्या बांगड्या आपण आपल्या हातामध्ये नेसू नये, वापरू नयेत. पिचकलेल्या असतील तर त्या लगेच काढून टाका. त्याचबरोबर मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या देखील घालू नये. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घातल्या तरीसुद्धा चालेल. या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे, त्यासाठी आपल्याला आदल्या दिवशी आपलं घर जे आहे ते स्वच्छ नीटनेटकं ठेवायचं आहे आणि सात्विक वातावरण आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये बघा, या दिवशी कोणत्याही प्रकारचे वादविवाद करायचे नाही आहेत. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा भांडण तंटा होईल असं आपल्याला वागायचं नाही आहे. याशिवाय काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये बघा, मोठ्यांचा अपमान तुम्हाला चुकूनसुद्धा करायचा नाही, उद्धट बोलायचं नाही आहे. आपलं आचरण हे अगदी पवित्र आणि सात्विक असावं. घरामध्ये शांतता बाळगावी, कारण की अशाच घरामध्ये माता लक्ष्मी वास करत असते. या दिवशी घरामध्ये मांसाहार चुकूनसुद्धा तुम्हाला करायचा नाही आहे. मद्यपान, व्यसन अशा गोष्टी या दिवशी चुकून देखील करायच्या नाही आहेत. बघा, मार्गशीर्षातला हा शेवटचा गुरुवार आहे. मग उद्यापन केलं की तुम्ही मांसाहार करायला सुरुवात कराल, पण तुम्ही असं करू नका. शक्यतो संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला पाळायचा आहे. फक्त आपण हे व्रत करतोय किंवा उपवास आहे म्हणून आपल्याला या महिन्यामध्ये मांसाहार करणं टाळायचं नाही, तर संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. तर त्यासाठी तीस डिसेंबरला जेव्हा हा महिना संपेल त्यावेळेस तुम्ही मांसाहार सुरू केला तरी देखील चालेल, परंतु अमावस्या होईपर्यंत कुणी देखील घरामध्ये मांसाहार जे आहे तर ते अजिबात करू नका. तुमचं व्रत असेल तर शक्यतो मांसाहार करूच नका.
जेव्हा मार्गशीर्ष महिना संपूर्ण संपतो त्यावेळेस तुम्ही मांसाहार केला तरी देखील चालेल. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि भगवद्गीतेमध्ये देखील भगवान विष्णूंनी याचा उल्लेख केलेला आहे. त्यांना सर्वात प्रिय महिना हा मार्गशीर्ष आहे, म्हणून या महिन्यामध्ये चुकून देखील मांसाहार करायचा नाहीये. या मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी, व्रताच्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही सकाळीच पूजेची मांडणी करू शकता किंवा संध्याकाळी मांडली तरी देखील चालेल. या दिवशी आपल्याला आपल्या दारामध्ये एखादा भिक्षुक आला किंवा एखादं जनावर आलं तर त्याचा अपमान करायचा नाही. एखादा भिक्षुक आला तर त्याला तुम्ही काहीतरी दान करू शकता, कारण की दान केल्याने आपल्याला करोडोपटीने पुण्य प्राप्त होत असते. त्यासाठी तुम्ही काहीतरी त्याला अन्नदान करू शकता किंवा पैसे दिले किंवा काहीतरी खायला प्यायला दिलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर घरामध्ये एखादी सुवासिनी स्त्री किंवा कुमारिका स्त्री आली तर तिचा अपमान तुम्ही करू नका. तिला काहीतरी खायला द्या. हातावरती तुम्ही तिला हळदी कुंकू देखील देऊ शकता. तिचा मानपान योग्य रीतीने तुम्ही करू शकता. कोणत्याही स्त्रीबद्दल या दिवशी अपशब्द बोलू नये की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कोणत्या रूपामध्ये प्रवेश करत असते हे आपल्याला माहीत नाही. याशिवाय बघा, आपल्या घरामध्ये एखादं पक्षी आलं, कुत्रा आलं तर त्याला आहे ना आपल्याला खायला प्यायला द्यायचं आहे या दिवशी. याशिवाय बघा, उद्यापनाच्या दिवशी कोणालाही तुम्ही तांदूळ, दूध, दही, ताक किंवा पूजेचे साहित्य जसं की फुले असतील किंवा इतर कोणतेही साहित्य असेल तर हे साहि जे साहित्य आहे ते तुम्हाला कोणालाही या दिवशी द्यायचं नाही, कारण की या वस्तू जर आपण इतरांना दिल्या तर त्यासोबतच आपल्या घरातील लक्ष्मी देखील निघून जाते. त्यासाठी या दिवशी, अशा काही शुभ दिवशी या वस्तू इतरांना देणं टाळायचं आहे. कारण की बघा, दूध, दही, ताक असं विरजण मागण्यासाठी कोणीतरी आपल्या घरामध्ये येऊ शकतं, शेजारी येऊ शकतात. आपण त्यांना मदत म्हणून विरजण देतो, परंतु अशा शुभ दिवशी चुकून देखील तुम्ही त्यांना विरजण किंवा दही, ताक अशा गोष्टी देऊ नका. याशिवाय बघा, आपण चुकून देखील कोणाला पैसे जे आहेत तर ते उधार द्यायचे नाही किंवा कोणाकडून उधार पैसे कर्ज देखील तुम्ही घेऊ नका. या दिवशी पैशांची देवाणघेवाण करणे शक्यतो टाळावे. उद्यापनाच्या दिवशी आपल्या घरातील झाडू देखील आपल्याला कोणाला द्यायचा नाही. झाडूचा अपमान होईल अशा गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या नाहीत. उद्यापनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये सात की पाच सुवासिनी कुमारिकांना घरी बोलवायचं असतं आणि लक्ष्मी स्वरूप समजून त्यांचा मानपान आपण करत असतो. परंतु त्यांचा मानपान करत असताना अशा काही स्त्रिया घरामध्ये येतात आणि आपण असल्या आपल्याच गोष्टी किंवा आपल्या ज्या काही गप्पा आहेत तर त्या रंगत जातात आणि मग काय आपण काय करतो की बघा, एकमेकींबद्दल किंवा इतर स्त्रीबद्दल काहीतरी अपशब्द बोलत असतो. त्यांचा अपमान आपल्या हातून कळत न कळत होत असतो. त्यासाठी या दिवशी आपण कोणत्याही स्त्रीचा अपमान होणार नाही याची काळजी अवश्य घ्यावी, कारण की चार स्त्रिया घरामध्ये एकत्र बसल्या तर कोणाचा ना कोणाचा विषय हा निघतच असतो आणि चुकून आपल्याकडून कोणाचा अपमान होतो तर बघा, आपण आपल्या घरामध्ये ज्या स्त्रिया बोलावलेल्या आहेत तर त्या लक्ष्मी स्वरूप समजून आपण त्यांना घरामध्ये बोलावतो. त्यासाठी त्या गेल्यानंतर देखील त्यांच्याबद्दल आपल्याला अपशब्द बोलायचा नाही. आपल्या डोक्यावरती आपण कोणतंही पाप जे आहे तर ते करून घ्यायचं नाही. आलेल्या स्त्रियांना मानाने घरामध्ये आपल्याला यांना बोलवायचं आहे आणि ते मानानेच त्यांना घरामधून पाठवून द्यायचं आहे. त्यानंतर बघा, उद्यापनाच्या दिवशी दुसऱ्यांना किंवा आपल्या आलेल्या ज्या काही स्त्रिया असतात आपल्या घरी आलेल्या उद्यापनाच्या दिवशी, त्या स्त्रियांना व्रताच्या पुस्तकाची एक एक प्रत जी आहे तर ती आपण देत असतो. आणि ते पुस्तक तुम्ही बघा ज्या व्यक्तींना देत असतात त्या ते व्यक्तींनी पुस्तक पाहून त्यांनी देखील मार्गशीर्ष व्रताचा उपवास करावा, हाच यामागचा हेतू असतो. हा जो ग्रंथ आहे तो समुद्रासारखा पसरावा यासाठी या व्रताच्या पुस्तिकेच्या कथेची एक प्रत आपण प्रत्येकांना देत असतो. परंतु प्रत्येकजण काय करत असतो, आपण दहा बारा किंवा जास्तीची अशी व्रताची पुस्तके घेऊन येतो. प्रत्येक जणांचा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास असतो, तर बऱ्याच स्त्रिया एकमेकांना बोलवत असतात. त्यावेळेस आपल्याकडे भरपूर पुस्तके साठतात, त्यांचं काय करायचं म्हणून हा ग्रंथ हे पुस्तक आपण असंच फेकून देतो किंवा धुळीमध्ये ते धूळखात पडलेलं असतं. परंतु बघा, तुम्हाला जितकी पुस्तकं लागतील तितकीच तुम्ही आणा किंवा तुमच्याकडे मागच्या वर्षीची जरी दोन तीन पुस्तके असतील तर ती पुस्तके देखील तुम्ही वापरात घेऊ शकता आणि ती पुस्तकांची देवाणघेवाण देखील तुम्ही आलेल्या स्त्रियांना करू शकता. किंवा तुमच्याकडे दोन पुस्तकं आहेत आणि तीन महिलांनी तुम्हाला बोलवलेलं आहे तर त्यांच्याकडून तुम्हाला जे व्रताचं पुस्तक मिळालं असेल ते देखील तुम्ही मिक्स करून या एकत्रित एकमेकींना तुम्ही देऊ शकता. देवाणघेवाण तुम्ही अशा पद्धतीने या पुस्तकाची करू शकता. बघा, याचा उद्देश हाच आहे की या हा हे जे व्रत आहे त्यांनी सुद्धा करावं आणि भरपूर प्रमाणामध्ये बघा पुस्तकं ही जी आहेत ती वाटली जातात, पण त्या पुस्तकांचा आहे ना योग्य मान तो राखला जात नाही. यासाठी तुम्ही जर पुस्तक देणार असाल तर आपल्या घरामध्ये पहिलं पुस्तक असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. जास्तीची पुस्तके आणून तुम्ही त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न करू नका. आणि व्रताचे उद्यापन करत असताना, हळदी कुंकू करत असताना आपल्या हातून कोणत्याही पूजेचं साहित्य जसं तांदूळ असो, कुंकू असो, हे सांडलं जाणार नाही याची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. कारण की काही गडबडीमध्ये अशा काही चुका आपल्या हातून होत असतात, त्यामुळे आपल्याला त्या पूजेचं संपूर्ण फळ मिळत नाही किंवा आपल्या घराला दोष लागू शकतो. तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीची ओटी जर भरली नसेल तर तुम्ही शेवटच्या गुरुवारी का होईना देवीची ओटी भरू शकता. स्त्रियांना वाण म्हणून तुम्ही काहीतरी देत असता, तर उद्यापनाच्या दिवशी त्यांना व्रतकथेची एक एक पुस्तिका, त्यानंतर हळदी कुंकू, एक फळ आपल्याला द्यायचं आहे. यासोबतच जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर तुम्ही फुलांचा गजरा देखील देऊ शकता. ओटीचं साहित्य तुम्ही देऊ शकता. त्यांची ओटी तुम्ही खणा नारळाने भरू शकता किंवा एखादा ब्लाऊज पीस देखील दिला तरी देखील चालू शकतं. परंतु प्लास्टिकच्या वगैरे वस्तू असतात त्या तुम्ही देऊ नका, कारण की शक्यतो शुभ आणि सौभाग्यवर्धक वस्तू देण्याचा आपला प्रयत्न असावा. उद्यापनाच्या दिवशी बघा आपण सात किंवा पाच कुमारिकांना घरी जेवायला बोलवत असतो. जर तुम्हाला कोणी जेवायला बोलवलेलं असेल आणि तुमचा देखील उपवास असेल तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की आपण आपला उपवास दुसऱ्यांच्या घरी कसा सोडायचा.
परंतु तुम्हाला जर बोलावणं आलं असेल तर तुम्हाला लक्ष्मी स्वरूप समजून तुमचा मानपान तो करून जेवायला जर कोणी देत असेल तर नक्कीच तुम्ही जाऊ शकता आणि त्यांच्या घरी तुम्ही उपवास सोडला तरी देखील चालेल. बघा, तुमचं पुण्य त्यांना जाईल असं काहीही होणार नाही, तुमचं पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. तेव्हा तुम्हाला मान मिळतोय तर सौभाग्यवती स्त्रियांना असा मान मिळत असेल तर नक्की तो तुम्ही सोडू नका. जेवायला जर कोणी बोलावलं असेल तर तुम्ही नक्कीच जा. तुम्ही त्यांच्या घरी जाऊन उपवास सोडला तरी देखील काहीही हरकत नाही. उद्यापनाच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपल्याला चुकून देखील झाडू मारायचा नाही किंवा घरातील कचरा काढायचा नाही. या दिवशी घरातील कचरा देखील तुम्ही बाहेर टाकू नका. घरातील कचरा तुम्ही डस्टबिनमध्ये साठवून ठेवा, परंतु बघा डस्टबिन किंवा कचरा जर घराबाहेर टाकतो ते देखील आपल्याला या दिवशी करायचं नाहीये. दुस तुम्ही दुसऱ्या दिवशी तो टाकू शकता. त्यानंतर बघा, या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपल्याला झाडू झाडायचं नाही हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला किचनमध्ये भांडी, खरकटी भांडी तसेच साठवून ठेवायची नाहीत. आपल्या स्वयंपाकघरामध्ये स्वच्छता राखायची आहे आणि संध्याकाळी भांडी साठवली तर अशा घरामध्ये दरिद्री येते आणि संध्याकाळी आपल्याला संपूर्ण भांडी स्वच्छ करूनच, किचन स्वच्छ करून त्यानंतरच आपल्याला झोपायचं असतं. या दिवशी आपल्याला आपल्या दारामध्ये दोन्ही बाजूला दिवे जे आहेत तर ते लावायचे आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर आपल्याला आपल्या तुळशीची पूजा देखील करायची आहे. संध्याकाळी तुम्ही तुळशीमध्ये दिवा लावायचा आहे, परंतु पाणी तुम्ही तुळशीला चुकूनही या दिवशी घालायचं नाही. आणि बघा, ज्यांचा मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल किंवा बाहेरगावी ज्यांना जावं लागणार असेल त्यांनी हा जो व्रताचं उद्यापन आहे ते तुम्ही पौष महिन्यामध्ये येणाऱ्या पहिल्या गुरुवारी तुम्हाला उपवास करायचा आहे आणि पूजेची मांडणी करायची आहे आणि त्या दिवशी तुम्ही उपवास उद्यापन करू शकता. आपण बघा बाहेरगावी असाल तर उद्यापन जे आहे तर ते करू शकत नाही, त्यासाठी आपल्या घरामध्ये येऊन त्यानंतरच आपल्याला उद्यापन करायचं असतं. त्यानंतर एक जास्तीचा गुरुवार तुम्हाला उपवास धरावा लागेल, व्रताची मांडणी करावी लागेल आणि त्यावेळेस तुम्ही जर व्रताचं उद्यापन केलं तरी देखील चालेल. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. दोन्ही बाजूला आपल्याला दिवे लावून घ्यायचे आहेत. त्यासोबतच तुळशीसमोर देखील दिवा लावून घ्यायचा आहे. आपल्या दारामध्ये स्वच्छता असावी, दारामध्ये आपल्याला घाण कचरा करायचा नाही. तुम्ही सकाळ संध्याकाळ झाडू मारून आपलं जे प्रवेशद्वार आहे तर ते स्वच्छ सुशोभित करू शकता. चपला बूट अस्ताव्यस्त अवस्थेमध्ये आपल्या दारासमोर पडलेल्या नसाव्यात, त्या व्यवस्थित ठेवून द्याव्यात. या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती ओल्या कुंकवाने तुम्ही स्वस्तिक हे शुभचिन्ह देखील काढू शकता. यासोबतच माता लक्ष्मीची या दिवशी आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. श्री यंत्रावरती कुंकुमार्चन तुम्ही करू शकता, देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करू शकता, महालक्ष्मी की अष्टकम तुम्ही म्हणू शकता, श्री सुक्तम म्हणू शकता. महालक्ष्मी मंत्राचा जप तुम्ही जितका होईल तितकं तुम्ही करू शकता. बघा, आपण महालक्ष्मीची सेवा आपल्याला जितकी होईल तितकी करायची आहे. आपलं घर हे शांत सुशोभित ठेवायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सतत वास करेल. उद्यापनानंतर जी पूजेची मांडणी आहे तर ती लगेचच न काढता आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी काढायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण स्वच्छ आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे आणि आपण जशी पूजेची मांडणी काढतो किंवा उत्तर पूजा करतो, जसं की पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा आहे, त्यानंतर अगरबत्ती लावून घ्यायचं आहे आणि सर्व देवीदेवतांना हळदी कुंकू वाहून नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला क्षमा याचना करायची आहे. कळत न कळत माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला माफ करा अशी देवीकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुमची ज्या काही इच्छा असतील त्या देवीला सांगून त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपण बघा थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत त्यानंतर आणि त्या अक्षता आपण सर्व पूजेवरती टाकायच्या आहेत आणि आगमन पुनरागमनाय असं आपल्याला तीन वेळा बोलायचं आहे. यानंतर आपण थोडा वेळ थांबायचा आहे. अगरबत्ती शांत झाल्यानंतर तुम्ही पूजा जी आहे तर ती काढू शकता. कलश थोडासा हलवायचा आहे. त्यानंतर कलश आपल्याला डोक्याला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर कलशामधील जे ढाळे आहे ते चार ठिकाणी चार दिशांना टाकायचे आहेत. कलशामधील पाणी तुम्ही तुळस सोडून इतर झाडांना घालू शकता. कलशामध्ये जे सुपारी आणि नाणं ठेवलेलं होतं तर ते तुम्ही एका लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवलं तरी देखील चालेल. यामुळे तुमचे बरेचसे आर्थिक प्रश्न जे आहेत ते सुटण्यास मदत होतील. त्यानंतर कलशाच्या गळ्याला आपण जो रक्षासूत्र गुंडाळत असतो, लाल पिवळा धागा जो गुंडाळत असतो ज्याला आपण कलावा म्हणतो, तर ते आपलं तो कलावा आपल्या घरातील कुलस्त्रीने किंवा घरातील कर्त्या पुरुषाच्या हातामध्ये मनगटावरती आपल्याला बांधायचा आहे. मंगल कलशामधील जे पाणी आहे तर ते संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी असते तर ती पूर्णपणे नष्ट होते. त्यानंतर जे काही नाशवंत वस्तू असतील जसे की विड्याची पाने असतील किंवा फुलं असतील तर ते तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. त्यानंतर जो नारळ आहे तर तो बघा आमच्याकडे वाढवला जातो. तो नारळ वाढवून त्यानंतर तो प्रसाद स्वरूप घरामध्ये खाल्ला जातो. घरातील इतर व्यक्ती घराबाहेरील इतर व्यक्तींना देऊ नये. घरातील व्यक्तींनीच तो नारळ जो आहे तर तो फोडून खायचा असतो. त्यानंतर तुमच्याकडे तर हा नारळ बघा जो आहे तर तो बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण लक्ष्मी मानून आपण त्यांची पूजा केलेली आहे तर तो आपण कसा फोडून खायचा. तर मग अशा लोकांनी आहे ना तो नारळ जो आहे तो तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावा. किंवा बघा त्या नारळाचा आहे ना तुम्हाला कोणत्याही प्रकारे अपमान करायचा नाही आहे. किंवा बघा तो नारळ इथे टिके पायदळीला तुम्हाला टाकून द्यायचं नाही. फक्त नाशवंत ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला एखाद्या झाडाच्या बुंद्यामध्ये तुम्हाला आहे ना गाडून देऊ शकता. शक्यतो बघा त्याचं खत तयार होईल पण त्यावरती ते पायदळी तुडवलं जाणार नाही असं तुम्हाला ते करायचं आहे. आणि बघा तुम्हाला काय करायचं, आपण जे पूजेसाठी तांदूळ वापरलेले आहेत तर ते तुम्हाला चारही गुरुवारी आपण तेच तांदूळ वापरलेले असतात. जर खराब झाले असतील तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये किंवा पक्ष्यांना खायला देऊ शकता. आणि किंवा वापरण्यायोग्य असतील तर घरामध्ये त्याचा एखादा गोडाचा पदार्थ किंवा साधा भात शिजवून खाल्ला तरी देखील चालू शकतो. फक्त मांसाहारांच्या पदार्थामध्ये तुम्हाला त्याचा वापर जो आहे तर तो करायचा नाही. मांसाहार करण्या अगोदरच तुम्हाला हे जे तांदूळ आहेत तर ते संपवायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.